तर आज मला थोडं बरं नाही आहे, त्याच्यामुळे हालत थोडीशी बेकार आहे माझी. हिला पण बरं नाही, व्हायरल इन्फेक्शन झालं आहे आम्हाला. तर मला हे सांगायचं आहे की ज्या आजकालच्या सासू म्हणतात की बा आम्ही खूप कामं केली, आम्ही सकाळी सुटत होतो, आम्ही दळण हे ते शेण सारण बाकी भरपूरशा गोष्टी करत होतो. आजकालच्या मुलीला काहीच जमत नाही आहे आणि त्यांना उठायलाच 8-8 वाजतात, 9-9 वाजतात, कामं 12 2-2 3-3 4-4 वाजतात आणि आमच्या वेळेस आम्ही लवकर करत होतो. तर मला एक सांगायचं आहे, एक मिनिटं बाळा, एक मिनटं, आपण तू बोलते का? तू पण ये, इकडून ये, तू ये. तुला तुझं दिसणं खूप गरजेचं आहे. तर कसं आहे ना की तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी म्हणत आहे तुम्ही चुकीचे आहात, पण एक गोष्ट ऐका की कसं आहे ना, जेवढे काम तुमच्या सासूबाई 60-70 वयामध्ये करत होत्या, आता तुम्ही करू शकता का? नाही. तुमच्या तर टोंगळी दुखते, पाय दुखते, नाही का? तर कारण की आपल्या दिनचर्या तशी बनलेली आहे, पहिलेसारखं हेल्दी लाईफ राहिलेलं नाही आहे. ते एक रिझन आहे की तुम्ही जे म्हणता की तुमची सून करत नाही आहे, तर तुम्ही पण तुमच्या सासूसारखे 60-70 वयामध्ये कामं नाही करू शकत, तर तुम्हाला दुखणं येतं. ते एक रिझन आहे का हेल्दी लाईफ नसल्यामुळे आपल्या सुनां पण त्या गोष्टीला फेस करतात, त्यांचं पण कामं जे आहेत म्हणा, इम्युनिटी पॉवर म्हणा, जे आहे थोडी वीक आहे किंवा त्यांच्यावर खूप स्ट्रेस येतात, कसं करावं, कसं मॅनेज करावं. तुमचे पण पाय दुखतात, नाही का? पहिले तुमच्या सासूबाई तुम्हाला सपोर्ट करत होत्या, आता अशी वेळ आली की तुम्ही तुमच्या सुनाला सपोर्ट नाही करू शकत, कारण की तुमचे पाय दुखतात. तर ब्लेम सुनावर करू नका. कसं आहे, हेल्दी लाईफ नाही राहिलं पहिलेसारखं, त्याच्यामुळे सुनांना हा प्रॉब्लेम होतो की ते करू शकत नाही, पण त्या खूप जास्त प्रयत्न करतात सर्व काही करण्यासाठी, मॅनेज करण्यासाठी. तर तुम्ही त्यांना उलट सपोर्ट करा आणि समजून घ्या. तुम्हाला जर वाटते की तिने लवकर करावं, हे करावं, कामं पडून राहतात, हे राहतात, होतील कामं, निवांत होतील आणि करतील धीरे धीरे. जसे जसे दिवस जातील, वेळ जातो, वयाचे वर्ष होत जातात लग्नाचे, तसे सर्व ठिकाणी त्यांचे कामं जे आहे लवकर लवकर करण्यास मदत होते, आपोआप करतात हॅबिट झाली. तर हेच मला सांगायचं होतं की आपल्या सासूनांना नको तुम्ही हे म्हणा किंवा तिच्याच्यानं होत नाही. अगोदर बघा की आपल्याच्याने होते का आपल्या सासूसारखं, नाही ना. तर तिला तिच्या ठिकाणी तुम्ही राहून बघा, विचार करा की हां, तिलाही प्रॉब्लेम असेल, तिला बॅक पेन असेल, तिला उभं नाही राहता येत असेल, तिला बीपी लोचा प्रॉब्लेम असेल, बीपी हायचा, थायरॉईडचा, किती सारे प्रॉब्लेम आजकाल आहे लेडीजमध्ये. त्याचं असं काम आहे का दिनचर्या पहिल्यासारखी राहिली नाही आहे आणि त्याला तुम्ही पण तुमची पण दिनचर्यामध्ये भरपूर बदल झाला, त्यामुळे तुमच्या पण मध्ये भरपूर प्रॉब्लेम येतोय, नाही का? तर हे समजून घ्या. बस एवढंच सांगायचं होतं. आणि आवडला असेल व्हिडिओ तर मला सबस्क्राईब जरूर करा. आणि चांगल्या चांगल्या विचारांसह मनामध्ये चांगले चांगले विचार मनामध्ये ठेवा, दिमागात ठेवा तुमच्या, जेणेकरून हॅपी वातावरण राहील आणि.